कणेरी इथल्या सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या न्यूरोसर्जरी विभागात अत्याधुनिक मायक्रोस्कोप आणलाय. या उपकरणामुळं मेंदूवरील शस्त्रक्रिया कमी वेळात आणि अधिक अचूक करणं शक्य होणार आहे. भारतात पहिल्यांदाच उपलब्ध झालेल्या या मायक्रोस्कोपचं लोकार्पण महाशिवरात्री दिवशी होईल, अशी माहिती मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज आणि न्यूरोसर्जरी विभाग प्रमुख डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी पत्रकार परिषदेत दिली. कणेरी इथल्या सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या न्यूरोसर्जरी विभागानं अत्यंत जटिल, जोखमीच्या आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून अनेक विक्रम नोंदवले आहेत, असं डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. मेंदूच्या जटिल शस्त्रक्रिया करण्यासाठी या हॉस्पिटलमध्ये भारतात सर्वप्रथम अत्याधुनिक न्यूरो मायक्रोस्कोप उपलब्ध करण्यात आलाय. त्याचं लोकार्पण बुधवारी म्हणजेच महाशिवरात्री दिवशी सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार आहे. या मायक्रोस्कोपमध्ये four K three D camera आहे, त्यामुळं अतिशय सुस्पष्ट आणि त्रिमितीय प्रतिमा दिसणार आहे. या प्रणालीसोबतच neuro navigation system, neuro N I M, neuro monitoring system आणि अत्याधुनिक भूल देणारं मशीन असल्याचं डॉक्टर मरजक्के यांनी सांगितलं. शिवाय न्यूरो भूलतज्ज्ञ, neuropathologist, C T scan, M R I आणि स्वतंत्र न्यूरो I C U अशा सुविधांमुळं सिद्धगिरी हॉस्पिटलमधील न्यूरो विभाग राष्ट्रीय स्तरावर नावारूपाला येत असल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर प्रकाश भरमगौडर, डॉक्टर स्वप्नील वळिवडे, डॉक्टर निशांत साठे, राजेंद्र शिंदे, कुमार चव्हाण, अमित गावडे उपस्थित होते.